ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला भगवान जगन्नाथाचा जन्मदिवस साजरा केला जातो आणि तेव्हापासून जगन्नाथपुरीतला रथोत्सव साजरा होतो. या रथयात्रेला भाविकांची अफाट गर्दी जगन्नाथपुरीत होते. त्यानंतर 15 दिवस जगन्नाथाचे मंदिर बंद होते. याचं कारण म्हणजे जगन्नाथ, बलराम व बहीण सुभद्रा यांना ताप आलाय म्हणून इथले मंदिर बंद होते. तसं दरवर्षी येथील पुजारी देवाला ताप आल्याची घोषणा करतात व त्यावेळी तेथील मंदिरात कसल्याही प्रकारची पूजा अर्चा होत नाही, म्हणजे मंदिर पूर्णपणे बंद ठेवण्यात येते. रथयात्रा सुरू होण्याच्या अगोदर भगवान जगन्नाथ, बलराम व सुभद्रा यांना 108 मंगल कलशातल्या पाण्याने आंघोळ घातली जाते. यानंतर देवांना सजवलं जातं. परंतु 108 कलशातल्या पाण्याने भिजल्यामुळे आता देवाची तब्येत खराब झाली म्हणजे ताप आला आहे अशी घोषणा पुजाऱ्यांकडून होते आणि भाविकांना देवदर्शन बंद होते. तसं मंदिराच्या त्या आवारात एक विहीर आहे, तिला सोना विहीर म्हणतात. असे म्हणतात देवी शीतला या विहिरीचे संरक्षण करते. ही विहीर वर्षातून एकदाच अभिषेका दिवशी उघडली जाते. त्या दिवशी मंदिरातल्या मूळ मूर्ती गाभाऱ्यातून बाहेर आणल्या जातात, स्नानासाठी एका जागी ठेवल्या जातात. तेव्हा देवांना अभिषेक घातले जातात. हा अभिषेक भक्त पाहू शकतात. मग 108 कलशांनी देवांना आंघोळ घातली जाते. तेथील पुजाऱ्यांचे असे म्हणणे आहे की जसे आपण भिजल्यावर आपल्याला थंडी वाजते तसे देवांनाही वाजते. त्या अभिषेकाच्या वेळी देवाला घातलेला साज काढला जातो, आंघोळ घातली जाते. आंघोळ झाली की लोकरीच्या कपड्यांमध्ये त्यांना गुंडाळलं जातं आणि गर्भगृहात आत ठेवलं जातं. या 15 दिवसात भक्तांना दर्शनासाठी बाहेर भगवान जगन्नाथाची जुनी चित्र ठेवली जातात. तेथे वर्षभरात 56 प्रकारचा नैवेद्य, या त्याला 56 भोग असे म्हणतात, तो अर्पण केला जातो. परंतु या 15 दिवसात देवाला पक्वान्न नाही तर आयुर्वेदिक औषध, चाटण, जडीबुटी नैवेद्य म्हणून दिला जातो. त्या 15 दिवसानंतर पुन्हा घोषणा करण्यात येते, देवाला आता बरं वाटत आहे आणि मंदिरे खुली केली जातात. एका दिवसासाठी लोकांना दर्शनासाठी मंदिर खुले होते, याला नारायण दर्शन म्हणतात आणि मग रथयात्रा सुरू होते. तेथे अशीही मान्यता आहे की सर्वशक्तिमान देव येथे मनुष्य रूपात आहे आणि त्यालाही मनुष्यासारख्या व्याधी आहेत. त्यामुळे त्या नुसत्या मूर्ती नाहीत, त्यांच्यात प्राणही आहे. म्हणूनच दररोज सकाळी देवाला दंतमंजन दिले जाते, दर बुधवारी दाढी केली जाते असे तेथील पुजारी सांगतात. तेथील रथयात्रा सुरू होण्यापूर्वी रथासमोर रस्ता सोन्याच्या झाडूने झाडला जातो. तेथील वैशिष्ट्य म्हणजे भगवान जगन्नाथ हे आपली बहीण सुभद्रा व बंधू बलराम बरोबर विराजमान आहेत.
सहसा हिंदू धर्मात एकदा मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर त्या जागेवरून ती कधीच हलवली जात नाही. तसं पुरीत या मूर्ती दर 12 किंवा 19 वर्षांनी बदलल्या जातात. इथल्या रथयात्रेसाठी दरवर्षी नवीन रथ बनवला जातात. पुरीच्या मंदिराचे स्वयंपाकघर विशेष मानले जाते. भक्तांची श्रद्धा आहे की इथल्या स्वयंपाकघरांवर माता लक्ष्मी देखरेख करते. तेथील एक रहस्य म्हणजे तेथील मंदिरावरील ध्वज हा वाऱ्याच्या उलट्या दिशेने भडकतो. त्याचे रहस्य आजपर्यंत उलगडले नाही.